नमस्कार मंडळी, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल मस्त थंडगार असा बर्फाचा गोळा घरच्या घरी कसा बनवायचा. बाहेरचा बर्फाचा गोळा मुलांना खायला द्यायचं म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं, हायजीन किंवा स्वच्छता या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळं मस्त घरच्या घरी फ्रेश असा बर्फाचा गोळा मुलांना हवं तेव्हा तुम्ही खायला देऊ शकता, मुलं प्रचंड खुश होतात. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. बर्फाचा गोळा बनवण्याची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची असते, कारण तो पटकन वितळला जातो. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाच ते सहा आईस क्यूब काढून घेत आहे. त्याचबरोबर पटकन थोडीशी पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याकडे अवेलेबल असलेले सिरप वगैरे आधीच काढून ठेवायचे. तर इथं पाच ते सहा आईस क्यूब मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. मिक्सरला याचा चुरा करून घेतलेला आहे, अगदी अशा पद्धतीनं बघू शकता. सगळा एकत्र करून घेऊया. ही सगळी प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, जेणेकरून बर्फ पूर्णपणे वितळला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं इथं आपला बर्फाचा क्रश रेडी आहे. तर एक माझ्याकडे छोट्या आकाराचा स्टीलचा ग्लास आहे, त्यामध्ये मी हा सगळा बर्फाचा चुरा भरून घेत आहे. तुमच्याकडे असा ग्लास नसेल तर आपले साधे चहाचे ग्लास असतील किंवा कप असेल किंवा डिस्पोजेबल जे छोटेसे चहाचे कप किंवा पाण्याचे ग्लास मिळतात त्यामध्ये अशा पद्धतीनं बर्फ भरला तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित भरून घ्यायचा आणि थोडासा दाबून घ्यायचा अशा पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला एक स्टिक घालायची आहे, जी आपण कुल्फीला वापरतो ती अशी काडी घालून घ्यायची. पुन्हा थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर इथं बघू शकता ग्लासमधून अगदी व्यवस्थित असा हा बर्फाचा गोळा निघालेला आहे, अगदी परफेक्ट असा शेप आलाय. आता इथं मी घेतलेले आहेत, माझ्याकडे मँगो सिरप होतं घरामध्ये, तर ते मँगो सिरप मी यावरती घालत आहे. त्याचबरोबर थोडंसं गुलकंद देखील माझ्याकडे होतं, तर ते गुलकंद देखील मी यावरती घालणार आहे. तुमच्याकडे जे कुठलं सिरप अवेलेबल असेल ते तुम्ही यावरती वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे सिरप आपण सरबतासाठी घरात ठेवतोच, तर त्यापैकीच तुम्ही कुठलंही तुमच्या आवडीने वापरू शकता. मी इथं मँगो आणि गुलकंद वापरलेला आहे आणि अगदी फटाफट असा आपला मस्त थंडगार असा बर्फाचा गोळा बनवून तयार आहे. तर या पद्धतीनं हा बर्फाचा गोळा घरच्या घरी नक्की बनवून बघा, मुलांना प्रचंड आनंद होईल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.